Amravati तून मोठी BreakingNews. भाजप नेते अनिल बोंडे यांनी ठाकरे गटाच्या आंदोलनावर जोरदार प्रहार केला आहे. ते म्हणाले, उबाठा उपद्रव करणारच आहे, पण सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं आहे ते लक्षात ठेवा. भारत पाक सामना नाही, आशिया कप आहे. उपद्रव करायचा असेल तर देशाच्या सीमेवर करा. बोंडे यांनी काँग्रेसलाही लक्ष्य करत सव्वीस अकराला फक्त निषेध केल्याचा आरोप केला आणि आवाहन केलं, अशावेळी पंतप्रधानांच्या पाठीशी उभं राहा.
तर ठाकरेंची सेना आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. अ, काय सांगणार आहात त्या संदर्भात आपण?
उबाठा उपद्व्याप उपद्व्याप करणारच आहे, परंतु त्यांनी सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय लक्षात घेतलं पाहिजे. हे काही थेट भारत पाकिस्तानचा सामना नाहीये. आशियाई कप मध्ये आपण खेळतोय आणि ते इतरही देशांसोबत खेळणार आहे आणि त्यासोबतच पाकिस्तान जर आला त्या नंबरमध्ये तर त्याला काय पास ऑन देणार आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यासोबत खेळल्या जाणार आहे. आणि यांनी शिकू नये, हे ज्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसतात त्या काँग्रेसवाल्यांनी निषेधाचा खलिता पाठवण्याशिवाय दुसरं काही केलं नाही. सव्वीस अकरा मध्ये दीडशे लोक मरण पावले, आपले सैनिक मरण पावले, पोलीस मरण पावले, यांनी काय पाठवलं? निषेध, पण उत्तर दिलं नाही. पहलगाम मध्ये पंचवीस हिंदू मरण पावल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पंचवीस मिनिटाचा एअर स्ट्राईक जो केला त्यामध्ये शंभर पेक्षा जास्त अतिरेकी मारले गेले, अतिरेक्याचे अड्डे उद्ध्वस्त झाले. एवढंच नाही तर ज्या ठिकाणाहून मिसाईल फेकू शकत होते ते विमानतळ उद्ध्वस्त केले. आणि आजही सीमेवर सक्त निर्देश आहे, गोली आई तो गोली का जवाब गोले से दिया जाएगा. आणि म्हणून अशा करारी प्रधानमंत्र्याच्या पाठीमागे उभं राहणं सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे, उपद्व्याप करणं नाही. आणि उपद्व्यापी आंदोलन करायचं असेल तर जरा बॉर्डरवर जाऊन या म्हणा, तिथे आंदोलन करा.